तसेच हे गोवठणे गावात हनुमान जयंती म्हटली तर एक मोठा सण गोवठणे गावातील आहे आणि आमच्या वाडवडिलापासून हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे. दरवर्षी ह्या गावात मोठ्या थाटामाटात हा उत्सव आनंदाने सर्व मोठे लहान थोर मोठे असे आनंदाने हनुमान उत्सव साजरा करतात. आणि ठीक 12 नंतर हनुमानरायाची पालखी पूर्ण गावात फिरली जाते आणि ती सकाळी पहाटे 10 वाजता हनुमान मंदिरात प्रस्थान होते. असे ह्या पालखीचे स्वरूप आहे. तसेच हे पंचक्रोशीत हनुमान जयंती म्हटली तर गोवठणे गावचे एक मानाची पालखी आणि ह्या हनुमान जयंतीसाठी पंचक्रोशीतील आपले नातेवाईक गोवठणे गावात वस्तीला येत जातात. पहिले तर ह्या गोवठणे गावात दुकानं वगैरे, मालणीची दुकाने किंवा इतर दुकाने असायची. आता बदलत्या कालानुसार बदलत चाललेलं आहे आणि ह्या हनुमान जयंती उत्सवासाठी गावातील खास तरुणांचा मोठा सहकार्य असते. संस्था ग्रुपकडून गेल्या 3-4 वर्ष आकर्षित रोषणाई, DJ system यांनी तर ह्या हनुमान जयंतीसाठी गोवठणे गावचे त्या 3-4 वर्ष हनुमान जयंतीच्या साठी त्यांचा मोठा हातधंदा आहे, सहकार्य आहे. हा उत्सव कसा आनंदात आणि आकर्षित होईल यासाठी त्यांचा सतत प्रयत्न असतो. तसेच गावातील वेगवेगळे तरुण, लवली बॉईज यांच्याकडून पूर्ण गावभर पताका सजवली जातात. काही तरुण मंडळी आहे त्यांच्याकडून फुल सजावट, पालखी सजावट असे तरुण विविध कार्यक्रम आपल्या हाती जोपासतात आणि हा आनंद सोहळा कसा मोठा होईल, द्विगुणित होईल, आनंदात होईल याचं सर्व भान ठेवतात आणि सतत ते प्रयत्नशील असतात. जवळजवळ वर्षभर हे ह्या सोहळ्याची वाट बघत असतात सर्व गावातील लोक आणि खास करून तरुण वर्ग. असं ह्या हनुमान जयंती पालखीचं स्वरूप आहे. धन्यवाद.
हनुमान आजही कित्येकांना, बऱ्याच हनुमान भक्तांना त्याची प्रचिती येते. त्यांना दिसतं हनुमान प्रत्यक्ष, त्यांनी पाहिलं. आपल्या गावातील एक जुना, मी आपल्या माहितीसाठी एक उदाहरण देतो. आम्ही लहान होतो, ऐकीव असतो, आम्ही बघितले नाही तरी पण ऐकलेलं आहे. ह्याच हनुमान बाप्पाचे आपल्या तिथले शेजारचे सद्गृहस्थ आहेत. नेहमी पूजा अर्चा सकाळी पहाटे उठल्यानंतर दररोज करायचे. आणि एकदा का कोण जाणे त्यांना कोणीतरी एक या आपल्या हनुमान मंदिराच्या पायरीवर कोणीतरी बसलेला दिसला. तो मुलगा लहान होता, फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आम्ही ऐकलेली गोष्ट आहे. मग तो धावत धावत त्याच्या घरी गेला, तर घरातले सांगितलं, अरे बघा, ते आपल्या हनुमान मंदिराच्या पायरीवर कोणतरी बसलेला आहे. ते घरातील मंडळींसहित ती व्यक्ती आल्यानंतर पाहतो तर काय, तिथं कोणीच नव्हता. म्हणजे अगदी पहाटे 5 वाजता त्या लोक यांनी पाहिलं होता की, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे त्या हनुमान मंदिरासमोरील प्रांगणामध्ये त्या पायरीवर कोणीतरी बसलेला होता आणि ती बसलेली व्यक्ती किंबहुना हनुमानाची होती असा त्याचा ग्रह झाला. आणि म्हणूनच आपण